नमस्कार, आपण पाहत आहात 4K digital news channel. दिवंगत यशश्री शिंदे हिच्यासाठी कामोठे येथे सांत्वन सभा. गेल्या महिन्यात उरण येथे राहणारी यशश्री शिंदेची अत्यंत निर्घृणपणे हत्या करण्यात आली होती. त्यामुळे राज्यभर हळहळ व्यक्त करण्यात आली होती. यशश्री शिंदे हिच्या आई वडिलांच्या दुःखात सहभागी होण्यासाठी व पाठिंबा दर्शविण्यासाठी कामोठे येथील समाजसेवक श्री नितीन पगारे आणि गौरव पोरवाल यांनी कामोठे सेक्टर 19 येथील घर अंगण इमारतीत सांत्वन सभा आयोजित केली होती. या सांत्वन सभेला यशश्री शिंदेचे सर्व कुटुंब उपस्थित होते. तसेच अनेक कार्यकारी उपस्थित होते. अनेक जणांनी आपली मते मांडले. तसेच नितीन पगारे, गौरव पोरवाल यांनी त्या कुटुंबाला मदत करण्याचे आश्वासन दिले. तसेच सर्वांनी 2 मिनिटे शांत राहून यशश्री शिंदे हिला श्रद्धांजली वाहिली. यावेळेस श्री विठोबा पवार, सारंग अंबोरे, मंदाकिनी पाटील, श्री मिश्रा उपस्थित होते. धन्यवाद.
प्रथम मी इथे घर अंगण सोसायटी आणि पगारे सर, पोरवाल सर यांचं खरंच अभिनंदन करते, आभार मानते की त्यांनी यशश्री शिंदे हिला, यशश्री शिंदेच्या फॅमिलीला इथे बोलावून त्यांचा सांत्वनपर हा कार्यक्रम आयोजित केला याबद्दल. खरं तर यशश्री शिंदेची ही जी घटना घडली आहे, ही घटना आपल्या महिलांसाठी खूप काही शिकवून गेलेली आहे. स्त्रीने आज किती सक्षम होण्याची गरज आहे हे यशश्री या केसने आपल्याला दाखवून दिली आहे. यशश्री आपल्याला सांगून गेली आहे, सर्व महिलांना सावित्रीच्या लेकी आहात तुम्ही. सावित्रीच्या लेकी असून सुद्धा आज तुम्ही जर अन्याय सहन करत असाल तर खरंच ही खरंच शर्मेसारखी गोष्ट आहे. तर मी सर्व स्त्रियांना हेच आवाहन करेन की आज स्वतः सक्षम होण्याची गरज आहे. स्वसंरक्षण ही खरंच काळाची गरज आहे आणि स्वतःचं संरक्षण स्वतः करा हे मी सर्व स्त्रियांना आज आवाहन करते. त्याच्यासाठी जे काही प्रयत्न लागतील ते प्रयत्न तुम्ही करा आणि आपले हे बांधव वर्ग हे आपल्या पाठीशी कायम आहेतच. जर कुठला असा अन्याय तुमच्यावर घडत असेल तर तो गप्प गिळू नका, तो व्यक्त व्हा, तुमच्या भावंडांना सांगा, तुमचे भावंड तुम्हाला मदत करायला नक्कीच तयार आहेत.
ॲक्च्युली सर्वात प्रथम तर आम्ही अशी घटना परत माझ्या हद्दीत, म्हणजे मी जिथे राहतो, परत होऊ नये याच्यासाठी आम्ही काय हेल्पलाईन नंबर आखलेले आहे, जसे की माझा स्वतःचा नंबर आहे किंवा गौरव साहेबांचा, आणि प्रत्येक बिल्डिंगमध्ये आम्ही जे काय हेल्पलाईन नंबर आहे ते दर्शवण्याचा प्रयत्न करत आहोत. मी जे काय कार्यक्रम करतो त्याच्या मागं भरपूर लोकांचे हात असतात. दिसतो मी, पण त्याच्या मागे गौरव साहेब असतील, इंगळे साहेब असतील, मेश्राम साहेब असतील, दाभोळकर साहेब असतील, आवटी साहेब असतील, असे भरपूर हात त्याच्या मागे लागलेले असतात सर.
ये 100% मैं आपको पहले ही बोल चुका हूँ कि अगर हम लोगों ने एक दूसरे की मदद अगर अपने परिवार के आजू बाजू से स्टार्ट की तो मुझे लगता है इस तरीके की घटनाएं नहीं घटेंगी। और आज जैसे नितिन पगारे जी ने अभी आपको बोला कि हम लोग जो पुलिस हेल्पलाइन है और जो प्रशासन ने हमको लेडीज हेल्पलाइन नंबर दिए, उनके अलावा हम लोगों ने अपने नंबर्स की 24/7 ये हेल्पलाइन स्टार्ट की है। अगर कभी किसी बहन बेटी या कभी किसी को कोई तकलीफ होती है तो हमको 24/7 कभी भी कॉल कर सकते हैं। मैं लेकिन लोगों को फिर से एक चीज़ बोलना चाहूँगा, लेडीज़ लोग को अपने लिए लड़ना है, उनको मजबूत बनना है, लेकिन हमें जैसे पाटिल मैडम ने बोला कि लड़कों को भी हमें सिखाना है कि उनको कैसे, जिस तरीके से वो अपने घर में अपनी बहनों के साथ में व्यवहार करते हैं, वैसे ही उनको बाहर की लड़कियों के साथ में भी व्यवहार करने का हमें ही सिखाना है। हमें उनको इस तरीके का मोरल एजुकेशन देना है कि जिससे इस तरीके की घटनाएं घटे ही नहीं। और ये सारी चीज़ें हमें एक दूसरे से मिलके ही करनी पड़ेंगी। ये जो कमजोरी है इनको हमें निकाल के अब समाज को स्ट्रांग बनाना पड़ेगा।
सर्वप्रथम मी आमचे ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते गौरवजी पोरवाल साहेब आणि नितीन पगारे साहेब यांचं संत गाडगेबाबा विचार मंचाच्या वतीने मनपूर्वक अभिनंदन करतो. खरोखर का हा जो कार्यक्रम त्यांनी आयोजित केला आहे याच्यामधून आमच्या माता बहिणी मोठ्या प्रमाणात इथं हजर झाल्या आहेत. आणि आज हे जे प्रकरणं घडत आहेत याच्या पाठीमागं एकच माझ्या निदर्शनात आलं की धार्मिक जोखंडातून जोपर्यंत माझी माता भगिनी या मनुवादातून मुक्त होणार नाही तोपर्यंत असले सक्ती सक्षम होणार नाही तोपर्यंत असले प्रकार होतच राहतील. आणि याला आळा काढण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं शिक्षण घ्या, आणि या शिक्षणासोबतच महापुरुषाच्या विचाराची जोपर्यंत त्यांना साथ मिळणार नाही तोपर्यंत माझी भगिनी माझी माता सक्षम होणार नाही आणि यापुढे अशी घटना होणार नाही. आम्ही सर्व सामाजिक संघटना मिळून ग्वाही देतो आणि सर्वांचे या उपस्थित लोकांचे आभार मानतो आणि त्यांच्या कुटुंबियांना आम्ही असा तुमच्या पाठीमागे धीर राहील. या प्रसंगातून आपण धीर सोडायचा नाही, पुढे लढत राहायचं, एवढीच मी माझे दोन शब्द बोलून दोन शब्द हे.